Hello everyone, welcome back to my channel. तर मी आज काहीतरी स्पेशल बनवत आहे आणि बघू काय बनवत आहे ते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर जावा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जे व्हिडिओ येतील तुम्हाला लगेच कळेल. तर बघूत, चलो. तर सर्वात पहिले मैदा घेतला, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकलं, म्हणजे मक्याचा आटा, तुम्ही काय म्हणता काय माहिती. तर त्याच्यानंतर मीठ टाका चवीनुसार. त्यानंतर अद्रक, लसण आणि मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून टाका. त्यानंतर आपला कलर असतो ना लाल, ते थोडं टाकायचा. आता मी थोडंच मिरची पावडर यूज करते, कारण मिरची ऑलरेडी टाकलेली आहे. त्यानंतर गोबी फ्रेश केलेली आहे. सर्व पाणी एकदम क्लीन करायचं, त्यानंतरच टाकायचं आणि जास्त पाणी यूज नाही करायचं. तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच यूज करू शकता तुम्ही. सर्व एकत्र करायचं आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तर मस्त असं एक जीव करून घ्यायचा त्याचा. जास्त पाणी नाही यूज करायचं, थोडं जेवढं लागेल ना तेवढंच घ्यायचं. जर पातळ झालं तर तुम्हाला ते पकोडे नाही काढता येत. तर यानंतर मस्त असं झालेलं आहे आणि तेल पण गरम झाले, त्याच्यामध्ये तळवत आहे मी एक पहिले. मस्त तेल गरम झालं आता, त्यानंतर टाकायचे असे. खूप मस्त लागले होते आणि खूप चविष्ट पण झाले होते माहिती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.